रामपालजी महाराजांच्या 75व्या अवतरण दिनानिमित्त महाराष्ट्रात लाखोंच्या उपस्थितीत भव्य भंडारा. दीपक गोसावी. संत रामपालजी महाराज यांच्या 75व्या अवतरण दिनानिमित्त देशभरातील 13 आश्रमांमध्ये 3 दिवसीय भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा भाग म्हणून महाराष्ट्रातील अनुयायांसाठी पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील आश्रमात विशेष सोहळा पार पडला. 6, 7 आणि 8 सप्टेंबर रोजी आयोजित या सोहळ्याला लाखोंच्या संख्येने भक्त उपस्थित होते, ज्यांनी भंडारा प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात येणाऱ्या भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी ठिकठिकाणी स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली होती. आश्रम प्रशासनानेही चोख व्यवस्था ठेवली होती, जेणेकरून कोणत्याही भक्ताला त्रास होणार नाही. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या जनसमुदायाची उपस्थिती असूनही कार्यक्रमस्थळी एकही पोलीस कर्मचारी नव्हता. हा कार्यक्रम पूर्णपणे शांततेत आणि सुरळीतपणे पार पडला, जो संत रामपालजी महाराजांच्या शिकवणीचाच परिणाम असल्याचे मानले जाते. या सोहळ्यामध्ये भंडारा प्रसादासोबतच रक्तदान शिबिर आणि रमणी विवाह सोहळ्याचेही आयोजन करण्यात आले होते. अनेक जोडप्यांनी हुंडा न घेता केवळ 17 मिनिटात विवाह केला. 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता या 3 दिवसीय सोहळ्याचा समारोप झाला. हा कार्यक्रम गुरु शिष्याचे नाते आणि गुरूंचे महत्त्व दर्शवितो. गुरु गोविंद खडे काके लागून पाय, बलिहारी गुरु आपणी गोविंद दियो बताय. या दोह्यानुसार जेव्हा आपल्यासमोर गुरु आणि ईश्वर गोविंद दोघेही उभे असतात, तेव्हा प्रथम कोणाच्या चरणांना वंदन करावे? कबीर म्हणतात की मी माझ्या गुरुला वंदन करतो, कारण त्यांनीच मला ईश्वराचा मार्ग दाखवला. गुरु सो ज्ञान जु लीजिए सीस दीजिए दान. याचा अर्थ असा आहे की गुरूंकडून ज्ञान मिळवण्यासाठी स्वतःचे मस्तक दान करावे लागते, म्हणजेच ज्ञानप्राप्तीसाठी पूर्ण समर्पण आवश्यक आहे. हम भी पाहन पूजते होते रन के रोज, सद्गुरु की कृपा भई डार्या सिर पै बोझ. या दोह्यामध्ये कबीर म्हणतात की सद्गुरूंच्या कृपेमुळेच त्यांच्या डोक्यावरील कर्मकांडाचा आणि अंधश्रद्धेचा भार उतरला, अन्यथा तेही व्यर्थ भटकत राहिले असते. कबीरा ते नर अंध है, गुरु को कहते और, हरी रुठे गुरु थौर है, गुरु रुठे नहीं थौर है. या दोह्यात कबीर स्पष्ट करतात की जो मनुष्य गुरुला कमी लेखतो तो आंधळा आहे, कारण जर देव रुष्ट झाला तर गुरु आपल्याला आधार देतात, पण जर गुरु रुष्ट झाले तर जगात दुसरा कोणीही आधार देऊ शकत नाही. या 3 दिवसांच्या सोहळ्यात प्रत्येक अनुयायी आपल्या गुरूंप्रती असलेले प्रेम व्यक्त करत होता. लाखो भक्तांच्या उपस्थितीत शांतता आणि सुव्यवस्थेचे एक आदर्श उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळाले.